बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती त्रिशताब्दीनिमित्त शिंदखेडा भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्री क्षेत्र ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर, जनतानगर येथे बुराई नदीवरील मंदिरात भव्य महाआरती तसेच वेदपठण, शंखनाद, शिवस्तोत्र पठण व शिवपिंडीस भस्मार्जन पूजा करण्यात आली. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती सोहळ्यानिमित्त प्रथम लोकमाता अहिल्याबाईंचे अधिष्ठान असलेल्या महादेवाची महाआरती करण्यात आली. महादेवाला लघुरुद्राभिषेकासह भस्मार्जन पूजा करण्यात आली. लघुरुद्राभिषेकावेळी ग्राम उपाध्याय हेमंत थेटे व शिवकथाकार तथा भागवताचार्य प्रकाश जाधव यांनी रुद्राभिषेक सूक्त म्हटले. महाआरतीनंतर गटनेते अनिल वानखडे यांनी अहिल्याबाई होळकरांच्या प्रतिमेचे पूजन केले. महादेव, गणेश व माता पार्वतीस माल्यार्पण करून महाआरतीस सुरुवात करण्यात आली. प्रसंगी परिसरातील शेकडो भाविक, माता भगिनी व पुरुष पंचारती शंख घेऊन मंदिरात उपस्थित होते. महाआरतीने व शंखनादाने मंदिर परिसर पूर्णपणे भक्तिमय झाला होता. नमो पार्वती पते हर हर महादेवाच्या नाऱ्याने संपूर्ण परिसर दणाणला. निर्धार भाजप महायुती सरकारचा, परमपूज्य अहिल्यादेवी होळकर यांच्या गौरवाचा या टॅगलाईनखाली महाराष्ट्र शासनाने अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थळ चौंडी क्षेत्र विकास आराखड्यासाठी 681 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. संपूर्ण भारतामध्ये अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी केली जात आहे. यात प्रामुख्याने मंडळ क्षेत्रातील गावात कार्यकर्त्यांसह मंदिरे, घाट, देवस्थान परिसर स्वच्छ करून आरती करणे, शंखनाद घेणे, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा असे विविध उपक्रम घेतले जात आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश देसले, उल्हास देशमुख, माजी नगरसेवक ॲडव्होकेट विनोद पाटील, सूरज देसले, जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, नाना माळी, शिवा माळी, सुभाष माळी, प्रकाश चौधरी, रमेश भांबरे, दादा मराठे, सुयोग बदाने, दीपक देशमुख, जतीन बोरसे, बबलू देवरे, केशव माळी, गोपाल माळी, मधुकर माळी, जिभाऊ गिरासे, हिरामन माळी गिरासे, आत्माराम माळी, किशोर माळी, विजय माळी, राहुल गिरासे, भरत गिरासे, सुनील पाटील, लालू गिरासे आदी उपस्थित होते.
नमो सुरदेभ्यो च पृथिव्या जेखामन्तमिकवः जगन्नामकयास्तुन्नस्तुत्यमुत्यामब्रह्म उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे नमो सुद्रेभ्यो जयंतर्षे जेखाम्बातमिकवः.
जय देवी जय देवी एकां परिगमित्वा देव्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर दशोदी प्रवते साम प्राण प्रवते चक्षुर्श्रोत्र प्रवते वागोसा वागोजा सहोजो आपो इष्टामयो भूस्थानो ऊर्जदातन महेरणाय चक्षसे जोवा शिवतमो शिवरो शिवतमो शिवरा शिवरा शिवेजाय ओम विश्वानि देव सवितर दुरितानि कुले विशेषल्यानां मुखा शिवना सुमना भव नमस्ते। साई विवाद करिता करिते प्रवा दुःख हरता वरता विघ्नाचे दुर्वे पूर्वे प्रेम कृपाजयाचे सर्वांगे सुंदर उदिशे तेनो मृडयन्तु ते जन्निपोजस्नो विस्मेखाञ्च जय देवी जय महिषासुर कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट.
प्रधानमंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल व आमचे गटनेते अनिल रावसाहेब वानखडे यांच्या मार्गदर्शनात आणि नेतृत्वामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुग्धाय स्वाहा, मुग्धाय वैलभूषणाय स्वाहा, वैलभूषणांत्याय स्वाहा, कांत्याय भुवनाय स्वाहा, भुवनस्पते स्वाहा, ध्रुपदे स्वाहा. जय देव जय देव. सर्वमे जगदक्ष्मगो सुमन असत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भिकग दैकवे नमः. बाहुभ्यां मुदते नमः. जाते रुद्र शिवा तनुरघोरा पापकाशिनी तया तन्वा. देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराममूर्ती दर्शन जय मुद्रा अभितो विशुदास दृशो वैखात महेण ईमहे असो जो सर्वतिनी नगरीवो विलोहिता उदयनं गोपा मानोक्षतमतमातोक्षतम मानोबधे पितरमोत मातरम माना प्रिया सर्वोदरीरिखा मानस एकते रुद्रभागः संस्कृतातो रुद्रभागः कृते पशु।
खंडामध्ये त्यांनी आपलं राज्य कारभार सांभाळलं आणि इंदोर पासून तर माळव्यापर्यंत जो माळव्याचा प्रसार होता, माळव्याचा जो खंड होता, हा मल्हारराव होळकरांनी पेशव्यांच्या आधिपत्याखाली स्वतः सांभाळलेला होता आणि त्याचं कार्य हे आपली राजमाता अहिल्यादेवी होळकर करत होते. आणि 30 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी सुखी, समाधानी आणि नागरिकांना, सगळ्या प्रजेला सुख समाधी मिळतील अशा पद्धतीने त्यांनी कार्य केलं. अखंड भारतामध्ये उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत जेवढेही आपले पूर्ण, आता आपण जर बघितलं तर महादेवाचे मंदिर म्हणतात की हे चारही दिशांना आपले भारताचे असणारे जे चार आपण धाम म्हणतो, या धामांचा जीर्णोद्धार करण्याचं काम राजमाता अहिल्याबाई होळकरांनी केलेलं आहे. जागोजागी पाणवठे बनवणे, विहिरी बांधणे आणि नद्यांना घाट बांधून मंदिरांची रचना करणे या राजमातेचं सगळ्यात मोठं कौशल्य आणि स्थिर होतं. या राजमातेने स्वतःच राजधानीचा काळ हा महेश्वर या ठिकाणी आणला आणि महेश्वरवरून त्यांनी सगळं राज्य चालवलं. अशा या राजमातेचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 मध्ये 70व्या वर्षी इंदोर या ठिकाणी झाला. या राजमातेचं आपण स्मरण करावं या निमित्ताने आणि त्रिशताब्दी त्यांच्या जयंती वर्ष साजरं व्हावं म्हणून संपूर्ण देशामध्ये हे कार्यक्रम आयोजित केले जात आहे. भक्तांना सांगण्यास आनंद होत आहे की हे आता त्रिशताब्दी वर्ष आहे. राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती 300वी साजरी केली जाते. त्यानिमित्त हा महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 1725 साली 31 मे चौंडी, महाराष्ट्र राज्यातील खानकर, आताच अहिल्यापूर नगरमधील खानकर जवळील चौंडी गावात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं मानकोजी शिंदे आणि आईचं नाव होतं सुशीलाबाई. अहिल्याबाई होळकर साधारण त्या काळच्या प्रथेनुसार एक 8 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह झाला 1733 मध्ये आणि 8 वर्षापूर्वी एका महादेवाच्या मंदिरामध्ये त्यांचे जे सासरे होते मल्हारराव होळकर हे दर्शनाला आल्यानंतर जात असताना त्यांनी अहिल्यादेवी होळकरांना बघितलं आणि सरळ त्या मुलीला सून करण्याची मागणी करून ते त्यांची सून करून घेतली. आणि त्यानंतर 1754 साली बघा, उन्हापूर्वी 30 वर्षाच्या 29 वर्षाच्या कालखंडामध्ये या लोकमाता राजमाता अहिल्याबाई होळकरांना वैधव्य प्राप्त झालं. त्यांचे जे खंडेराव होळकर होते हे पती युद्धामध्ये मारले गेले. अहिल्यादेवी त्या काळच्या प्रथेनुसार सती जाणार होत्या, परंतु मल्हारराव होळकरांनी त्यांना सती जाण्यापासून वाचवले. त्या काळाचा तो प्रचंड तसा काळ होता आणि आपला वारसा कोणीतरी टिकवावा म्हणून मल्हारराव होळकरांनी सगळी सूत्रे अहिल्यादेवी होळकरांकडे दिली. आणि सन 1761 मध्ये ज्यावेळेस त्यांनी कारभार सांभाळला त्यावेळेस 1761 मध्ये पुन्हा त्यांच्या सासूबाई ज्या होत्या गौतमाबाई यांचं निधन झालं. त्यानंतर उन्हापुऱ्या 5 वर्षाच्या काळात त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचंही निधन झालं. नंतरच्या काळाखंडात जर बघितलं तर पुन्हा वर्षभराच्या काळामध्ये त्यांची मुलगी, त्यांचा नातू आणि त्यांचे जावई यांचंही निधन झालं. म्हणजे या माऊलीने त्यांच्या हयातीमध्ये एकूण घरच्या आप्तेष्टांचे 7 मृत्यू बघितलेले असून एवढं दुःख पचवून जनकल्याणकारी कार्य या माऊलीने केलेलं आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.